जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी समतानगर भागात नुकत्याच झालेल्या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालकाचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र संतापाची भावना व्यक्त केली जात असून केवळ विरोधीच नव्हे तर सत्ताधारी पक्षाच्याही वतीने यावेळी मनपा आयुक्तांवर रोष व्यक्त करण्यात आला आहे. आज दिनांक 3 जून रोजी दुपारी 2 वाजता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मनपा प्रशासनावर रोष व्यक्त करत विविध मागण्यांचे निवेदन यावेळी मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी संतोष पाटील यांनी थेट आयुक्तांच्या दालनात जाऊन जाब विचारला असून शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा संताप पाहता आयुक्ताच्याच दालनात काही वेळासाठी तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तत्काळ या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे, शिवसेना शिंदे गटाचे महानगर अध्यक्ष संतोष पाटील, शोभा अमर ठाकूर चौधरी, ॲडव्होकेट दिलीप पोकळे, भारती रंदे, सचिन सोनार, ज्योती शिवदे, राहुल सांगिरे, सुषमा चौधरी, सागर हिवराडे, दीपमाला सुरवाडे, सचिन शिवदे, चेतन संकत आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी तत्काळ या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मनपा आयुक्त ज्ञानेश्वर डेरे व शिवसेना शिंदे गटाचे महानगर अध्यक्ष संतोष पाटील यांच्यात यावेळी शाब्दिक चकमक झाली.
तेव्हापासून जो आला तो नुसता खाऊन आलाय.
तुम्हाला सांगू का, त्या कस्तुरीच्या रोडानं पुरे दुकानं त्यांचे आमच्या घरापर्यंत.
अरे दुकानाचा काय कचरा किती आहे, त्या कचऱ्यामध्ये
आम्ही
जरा शांत बोला, सगळीच बोलतात ना.
तोंड घालल्या नाही हो. काय सर बोलताय तुम्ही?
हा, काय तुम्ही तुमच्या मनात काय तुम्ही काय
तुम्ही सांगता का बा बोलायचा? तुम्ही सांगता का बा शिकवताना का बोलायचा?
संतोष
जरा
हा, तुम्ही
संतोष.
काय नको ते.
तुमच्या तुमच्या वर्दीत राहायची बसायच्या गुच्छा आमचा ऐकावं लागेल तुम्हाला.
तुम्ही नीट बोला जरा, उगा नको त्या गोष्टी बोलू नका.
तुम्ही ते सांगायचं मला काय सांगाय तुम्ही? तुम्ही काय शिकवणार आहे हो? एसी मध्ये बसून, हा, एसी मध्ये बसून तुम्ही काय शिकवता?
अहो, आपला मुद्दा काय?
तुम्ही तुमचं काम करायचं, आमचे नोकरी तुम्ही, आम्ही तुमचे नोकरी आहे.
आपल्या मुद्द्यावर बोला ना तुम्ही.
हा, काय मुद्दा शिकवतोय तो?
काय पण
हा, मुद्दा तुम्ही शिकवणार आहे का?
आपला जो
कॅबी मध्ये बसून लोक पोरगा मरून गेला.
पहिल्यापासून असं चर्चेला चर्चा पद्धतीने करा ना.
हा, चर्चा पद्धती ते त्याच पद्धतीने ऐका तुम्ही, कोण बोलेल कोण नाही बोलणार.
काय यांच्याशी अशी चर्चा करणार आम्ही सांगा.
मग तुम्ही काय करताय बसून तिथे?
ते गेलेल्या पोराला विचारायचं काही वापस येणार नाही, त्यांना दुःख किती त्या लोकांना आपल्याला माहिती आहे.
तुम्ही चर्चा करा
पण जे
मग चर्चाच करतोय ना, तुमच्या उत्तर काय आहे?
ना नीट. नाही त्या गोष्टी असं करू तर कसं काय होणार आहे?
ज्याचं गेलंय त्याला खूप
तुम्ही तुम्ही पॉझिटिव्ह चर्चा करा, आम्ही चर्चा करतो तुमच्याशी.
तुम्हाला आमचं म्हणणं एकच आहे, कुडा कचरा जो होतोय त्याच्यापासून तुम्ही एसी मध्ये बसून काम करताय, काय करताय तुम्ही?
कुडा कचरावाल्या बिलकुल या कुडा कचऱ्यावर सुद्धा कारवाई करायची आज बिलकुल.
पोरे मारला त्याचं काय हो? काय देताय तुम्ही बोलताय ती सांगा आता.
अजून किती मारायला पाहिजे असे?
अजून किती मारणार तुम्ही? हा?
आणि लहान पोरगा घराच्या बाहेर जाणारच नाही खेळायला.
शहरामध्ये कुत्र्यांच्या समस्या खूप जास्त वाढत चालल्या आहे आणि पक्षात आम्ही सत्ताधारी असल्या कारणाने आम्हाला सामोरे जावं लागतं नागरिकांच्या रोषाला. आज आमच्या महानगर प्रमुखांनी तो रोष तिथे व्यक्त देखील केला. 4 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आज ते त्यांच्या घरातलं होतं, उद्या आमच्या घरातलं राहील. आणि कुत्रा आणि त्याचा तो आजार इतका जीवनघातक होतोय, हे अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही सत्ताधारी जरी पक्ष असलो तरी एक माणुसकी म्हणून आहे, इथे जीवाचा प्रश्न आहे म्हणून सर्वजण इथे प्रशासकांना जाब विचारायला आलो की याच्यावर तुम्ही कारवाई काय करणार. त्यांनी त्याच्यातल्या काही तांत्रिक बाबी सांगितल्या आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आहे येणाऱ्या 2 ते 4 दिवसात ते लवकरात लवकर याच्यावर काहीतरी मार्ग काढतील. त्याच्यामध्ये उघड्यावर टाकणारं मांस येतं, जिथे कुत्रे जमतात, उघड्यावर बसणारे मांस विक्री करणारे असतील किंवा होणारा कुडा कचरा, कचऱ्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढते, कुत्र्यांमध्ये रोग पसरतो आणि त्या रोगामुळे तो रॅबीज नावाचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे ते माणसांना घातक ठरतात. अशा कुत्र्यांवर ते लवकरात लवकर काही ना काही इलाज करायचा प्रयत्न करतील. पण 4 वर्ष झालं माझ्या आंदोलनाला, 4 वर्ष देखील आज आमची सत्ता आली तरी परिस्थिती तशीच आहे. शेवटी माणुसकीचा विषय आहे. आज 4 वर्षाचा लेकराचा जीव गेलेला आहे आणि ते आम्हाला अतिशय निंदनीय वाटत आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो, पण त्याच्या परिवारासमोर जायला आम्हाला आज तोंड नाहीये. तर म्हणून प्रशासकांना आज विनंती देखील केली आणि आमच्या शिवसेना स्टाईलने त्यांना जाब देखील विचारलेला आहे आणि त्यांनी.
त्या दिवसापासून प्रशासक बसलेला आहे जळगाव महानगरपालिका.
पाहायला मिळालेलं आहे.
जळगावची दुर्दशा इतकी खालच्या स्थळाला गेलेली आहे. ना कुत्रे पकडणे ना कचरा साफ करणे, कचरा तर मुळीच साफ करत नाही. ठेकेदार काय करतोय, काय दलाली खाता, हे नगरपालिकेचे आयुक्त वगैरे हे प्रशासक अधिकारी हे सर्व दलालीचे पैसे कमवत आहे फक्त. त्यांना जळगाव महानगरपालिकेच्या जनतेशी काहीच घेणं देणं नाही. त्याचा मी रोष आज व्यक्त केला आहे तिथे.